आज तारीख 7, वार गुरुवार. या गुरुवार निमित्तानं श्री संत सद्गुरु बाळूमामा माता सत्यवादेवी देवस्थान कमिटी मेतके, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. बघ्याचा कारभारी सुरेश शिवमप्पा इराणावरा आणि ट्रस्टी अध्यक्ष अण्णा महाराज सुनगारे, राहणारा पट्टण कडोली, यांच्या मार्गदर्शनासाठी सोलापूर जिल्हा, तालुका माढा, गाव पडसाळी. या पडसाळी गावामध्ये कात्रण सोहळा चालू होणार आहे अर्धा तासानं. सर्व महाराष्ट्र राज्य, पूर्ण कर्नाटक राज्य, आंध्र ही चॅनल चौकडं जाणार आहे. सर्व भाविकाला कळकळीची विनंती, येऊन सेवा करा. माझी कातरणारा कातरा, लोकर गोळा करणारा लोकर गोळा करा. आम्ही लोकर इकत नाही बरं का. ज्या भाविकाला लागतंय ती भाविक मी सांगितल्यानंतर पूर्ण मेंढी माऊलींचा कातरण सोहळा झाल्यानंतर गावाला भंडाराने लोकर वाटून आशीर्वाद रूपात देणार आहे. बोला बोला, जय बाळूमामा, जय सत्यवादेवी. ए पाच विपुल विजय मगर, राहणार पडसाळी, 25,000 पाणी उपलब्ध केलेलं आहे. बाळूमामा ट्रस्ट वतीनं त्या भक्तांचा मोठ्यानं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी ही पालखी पडसाळीमध्ये माढा तालुक्यात आहे. रोड टच स्मशानभूमी नजीक कात्रण सोहळा चालू आता जस्ट झालेला आहे सुरुवात. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या सेवेचा लाभ घ्यावा. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी ही पालखी पडसाळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. शेतमालक भालचंद्र हनुमंत पाटील, पडसाळी मेन गावामध्ये आहेत. हे शेतमालक आहेत. यांच्यामध्ये ही सत्यवाची पालखी आहे आणि आज गुरुवार सकाळीची आरती झाल्यानंतर, आज दिनांक 7/8/2025 गुरुवार दिवस, सकाळची आरती झाल्यानंतर हे आता कात्रण चालू आहे, तरण सेवा चालू आहे. तरी परिसरातील सर्व भक्तांनी या सेवेचा लाभ घ्यावा. धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, जय बाळूमामा.
जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी रोज विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय बाळूमामा.